येतो का आवाज? आहे गणेश
सम बघितली, विषम बघितली, आत्ता बघायच्या मूळ संख्या. नंतर लिहून घ्या हे संख्या तसं, आता लिहू नका, फक्त लक्ष द्या काळजीपूर्वक. मूळ संख्या सांगताना खूप वेळी घोळ होतो, समजत नाही आपल्याला. मूळ म्हणजेच प्राईम नंबर, मराठी इंग्लिशमध्ये. मूळ संख्या ह्या मोस्टली विषम असतात. मोस्टली म्हणतोय मी, हा सम नसेल असं नाही, सम असू शकते, परंतु त्या साधारणतः बहुत करून कशा असणार आहेत, विषम असणार आहेत. म्हणजे काय, त्यांच्या एकक स्थानी तीन, पाच, सात, नऊ या किंवा एक हे नंबर असणार आहेत. परंतु ह्याला एक अपवाद आहे मूळ संख्येला, तो म्हणजे फक्त दोन संख्या, फक्त दोन, म्हणजे एकशे दोन, तीनशे दोन असं नाही, फक्त दोन. दोन ही संख्या अशी आहे की ती एकमेव संख्या अशी आहे ज्या ठिकाणी कसं आहे तिला म्हणायचं मूळ संख्या. ती सम आहे, ती विषम आहे का नाही, ती सम आहे, परंतु एकच ह्या जगात एकच सम संख्या अशी आहे जी कशी आहे, मूळ आहे. मग मूळचा अर्थ काय, मोस्टली यांच्या एकक स्थानी काय असतं, विषम असतो, परंतु ह्याला अपवाद आहे काय, ही दोन संख्या आणि अशा सर्व संख्या ज्या संख्यांना इतर संख्यांनी भाग जातो. आता ही नऊ संख्या ही विषम आहे, ही मूळ असण्याची शक्यता आहे का नाही, हा, परंतु ह्या नऊला भाग जातो कशानं, तीन त्रिक नऊ, तीनने, म्हणून पुन्हा एकदा नऊ ही संख्या नाही मूळ नाही. म्हणजे मूळ म्हणजे काय, ज्या संख्येला इतर संख्येने भाग जात नाही. मग काय बघूया, दोन, तीन, चार असेल का, एक तर चारला भाग जातो ना, दोनने चार नाही येणार, पाच येईल का, येईल, सहा येईल नाही, सात येईल का, येईल, आठ येईल का, नाही, का?
हो. नाही. हो. चारने भाग जातो, दोनने भाग जातो.
आठला दोनने जातो, चारने जातो, त्यामुळे आठ येणार नाही.
चारने.
नऊ येईल का, का?
नाही. तीनने भाग जातो.
तीन भाग दहा येईल का?
नाही.
अकरा येईल का?
हो.
तेरा येईल का?
हो.
चौदा येईल का? बारा येईल का?
नाही. नाही.
साय दोन्ही बारा, बेसक बारा, चार त्रिक तीन चौक बारा नाही, तेरा हो, चौदा शक्यच नाही.
बारा. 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 नाही.
समसंख्या तर कुठली आणेल काय यामध्ये? नाही. दोन संख्या सोडून कोणतीही समसंख्या मूळ संख्या येणार नाही. हा क्वेश्चन आहे एम पी एस सीला, पोलीस भरतीला, सरळ सेवेला की खालीलपैकी कोणती समसंख्या ही विषम संख्या नसून मूळ संख्या आहे. समसंख्या नाही दोन, पण तरी पण ही मूळ संख्या आहे, कारण तिला दोन आणि एक ह्या दोन संख्यांच्या व्यतिरिक्त कोणत्या संख्येने भाग जात नाही. तेरा, चौदा नाही, पंधरा का?
नाही. तीनने भाग होतो, पाचने भाग होतो.
तीन पाच पंधरा, सोळा शक्यच नाही, सतरा, अठरा, तीन सक अठरा, एकोणीस हो, वीस नाही, एकवीस, सात त्रिक एकवीस, बावीस तर नाही, तेवीस.
नाही. नाही. आहे.
अशा संख्या ज्या संख्यांना नव्याण्णव येईल का?
नव्याण्णव. एकवीस. नव्याण्णव येईल ना सर?
हा कशी येईल?
नाही
त्याला भागात नाही का? नऊ नाही, अकरा नव्याण्णव नव्याण्णव,
किती हां.
तीन नाही झालं ना, तीन त्रिक तीन त्रिक,
बरोबर. नव्याण्णव.
एक तर अकरा येईल, गेला भाग, तीन येईल,
अकरा नव्याण्णव. नऊ.
तीन त्रिक नऊ, परत तीन त्रिक नऊ. म्हणजे काय? अशा संख्या ज्या संख्यांना कोणत्याही दुसऱ्या संख्यांनी भाग जाऊ शकत नाही. एकतर तीच संख्या तेवीसला तेवीसने भाग लावा, काय येईल? एक. याचं काय, त्याच संख्येने भाग गेला किंवा एकने भाग गेला तर ठीक आहे, परंतु दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जर जात असेल तर ती मूळ संख्यांच्या क्रमात येईल का? नाही येणार. मग तुम्हाला सिरीजमध्ये असतं पुन्हा एकदा की सात, अकरा, तेरा आणि क्वेश्चन मार्क. मग तुम्हाला हे कळलं पाहिजे. तुम्ही आधी विचार करणार की कदाचित ह्या विषम संख्या असतील, ही पण विषम आहे, ही पण विषम आहे, ही पण विषम आहे, परंतु ह्या मूळ संख्या आहेत ज्या लगातार आहेत, बरोबर का नाही? बघा बरं, सात नंतर काय येतंय? अकरा येतंय, तेरा लगातार आहे, सतरा लगातार आहे, एकोणीस. म्हणून या लगातार विषम संख्यांचा क्रम आहे. इथे काय आला पाहिजे मग?
सांगा, हे काय आलं पाहिजे? सात, अकरा, तेरा, चौदा येईल का? पंधरा येईल का? सोळा येईल का? सतरा. सतरा असं असं कळालं? म्हणजे लगातार संख्यांचा क्रम ओळखला पाहिजे. सम असेल एकचा गॅपमध्ये, दोन नंतर तीन सोडून चार, पाच सोडून सहा, एकचा गॅप आहे. विषमला पण सेम एकचा गॅप असतो. तीन नंतर चार सोडायचं पाच, सहा सोडायचं सात, आठ, लगेच नऊ. हे असतं मूळ संख्यांचा बेसिक. आता लिहून घ्या व्यवस्थित. आधी लिहा संख्यांची ओळख टॉपिक. त्यातल्या पहिली समसंख्या, डॅश करून लिहा. समसंख्या म्हणजे अशा संख्या समसंख्या म्हणजे अशा संख्या ज्या संख्यांच्या एकक स्थानी
अशा संख्यांची.
अशा संख्या ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य कॉमा दोन कॉमा चार कॉमा सहा कॉमा आठ.